हरी.
हॅलो, आज या ठिकाणी सर्व प्रतिष्ठा बांधवांना विनंती आहे की असं नेतृत्व कधीच भेटणार नाही. आणि अण्णांचा प्रवास गेल्यानंतर, पक्षातून गेल्यानंतर आमदारकी मिळाली, हे कसं चांगल्या कर्माचं फळ असतं. काम केलं तर कुठेही उभा राहिला तर पक्षाचं तिकीट मिळेल. आणि मग अण्णांना अन्याय केला, परंतु वरला विठ्ठल बघत असतो, पांडुरंग बघतो की काम करण्यावर अन्याय केला, पण तुझ्या पाठीशी मी आहे. आणि म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही पाठीशी राहिली. पहिले आमदारकी मिळाली, तिकीट मिळालं, परंतु मतदानाचा भ्रष्टाचार झाल्यामुळं अण्णा अपयश आलं. परंतु अण्णा हे 2 नंबरच्या क्रमांकाला होते आणि ते जर नियमाने बघितलं, सत्याने जर बघितलं तर नाशिक जिल्ह्याचे ते आमदार आहे, जनतेच्या मनातले आमदार आहे. अण्णांचा प्रवास असा आहे, त्यांच्या प्रभागामध्ये भाजपची फाटलेली आहे, 4 आमदार त्यांच्या बरोबर येणार. अण्णा नाही, सत्य आहे. जनतेने फक्त त्यांनी काही करू नये, प्रामाणिक मतदान घ्यावं, त्याचं जनता त्यांना हे दाखवून देणार. आणि येणाऱ्या महापालिकेमध्ये अण्णा हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख नेते आणि भावी महापौर म्हणून मी असं मला इच्छा व्यक्त करतो. आणि त्यांनी महापौरची कारकिर्दी हातात घ्यावं, कारण ज्याचं काम चांगलं आहे. हे बघा, अण्णांचं इतकं सांगतो, मी कधी अण्णांकडे गेलेलो नाही, फक्त
हा, बोलू द्या. माझं काहीच कौतुक करू नका. माणसाने भगवद्गीता प्रत्येकाने वाचायची. भगवान श्रीकृष्णाने असं सांगितलेलं आहे, कर्म करायचं, फळाची अपेक्षा करायची नाही. सत्य सत्य परेशान होता पराजित, काम करीत राहायचं. आता मी माझ्या आयुष्यात एवढं ठरवलं महाराज, जे काम करायचं ते देशासाठी करायचं आणि लोकशाही जिवंत राहण्यासाठी. पद आलं गेलं. आता तुम्ही बघा, मुख्यमंत्री साहेब आहे, चांगलं काम केलं. आता शेतकरी किती ओरडताय, तुम्ही सगळे शेतकरी आहे, आहे का कर्जमाफी? ओला दुष्काळ पडला आणि 2022 साला मी भाजपमध्येच होतो. आमचे साहेब काय म्हणायचे तेव्हा, देवेंद्र फडणवीस, तेव्हा आघाडीचं सरकार होतं, म्हणजे नीतिमत्ता लागते तेव्हा बोलायचे. आत्ता कुठे गेली?
म्हणून सत्य वागायचं. आता माझं काहीच कौतुक करू नका, काहीच करू नका. माझ्याकडून जेवढं होईल, जेवढं तुम्हाला मदत होईल तेवढी मी करणार आहे. तो एक माणूस म्हणून, माणुसकी धर्म, मानवता धर्म म्हणून मी तुम्हाला मदत करेन. उद्या तुम्हाला मी तांदूळ सुद्धा पाठवून देतो. तुम्हाला जवळ बसायचं तोवर बसा, मी म्हणणार नाही.
महापालिकेच्या लोकांना बोलून स्वच्छतागृह आलंच नाही.
ते सांगतो, स्वच्छतागृह महापालिकेत नाहीये, ते सगळे भाजपने मुंबईला नेले. ते का नेले तुम्ही ऐकून घ्या. जेवढे लोक उपोषण करतील त्यांनी बाथरूमला कुठे जायचं? मग आझाद मैदानावर जात्या का नाही? मग ते त्यांच्यासाठी तिथे नेले. काही करायचं नाही. तर तुम्हाला आता आपण सगळी मदत करू. आणि तुम्ही आता तुमचे जेवण झाले ना, आणि ते करा. उद्या मी पाठवतो, तुमच्या म्हणण्यानुसार करा. जेवढी जेवढी आपल्याला सहकार्य करता येईल ते मी करतो. आता माझ्याबद्दल काहीच बोलायचं नाही. मी निघालो. जय हिंद, परत रामकृष्ण हरी.
साहेब जय महाराष्ट्र. गेले 3 दिवस झाले आम्ही 8 प्रशिक्षणार्थी या ठिकाणी उपोषण करतो. अक्षरशः आमची बोलण्याची पण परिस्थिती नाही, पण आज ज्या पद्धतीने तुम्ही आमच्याशी संवाद साधला, एक ऊर्जा आमच्यात नवीन ऊर्जा या ठिकाणी आली. आणि अजून 3 दिवस तरी आम्ही या ठिकाणी तग धरून बसू, पण जोपर्यंत आमचा निर्णय लागत नाही तोपर्यंत एकही प्रशिक्षणार्थी इथून उठणार नाही, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
बालाजी पाटील बोलले ते एकदम 100% मी तुम्हाला उठा म्हणणार नाही. उद्या अजय बोरस्ते आल्यावर या सगळ्या गोष्टी बोला महाराज, आणि त्या पद्धतीने करा. मी करतो. अबे आता हिरामनशी पण बोललो का नाही, तुम्हाला तो घेऊन जाईल आणि हिरा आणून पण सोडील, ते करील. मी अजूनही वाजे साहेबांना पण बोलतो, तर ते सुद्धा तुमच्या बरोबर येतील. जमलं तर मी पण येईल, आपण करू. ओके.
सगळे मिळून आल्यावर तर खूप मोठी ताकद होणार आहे. अण्णाचं टाळ्या वाजवून अभिनंदन करा. धन्यवाद अण्णा.
यानंतर आपल्याला जितेंद्र भावे निर्भय पार्टी नाशिकचे अध्यक्ष येणार आहेत, जे दुपार आले होते ते. त्यासाठी कृपया कोणताही प्रशिक्षणार्थी जागा उठणार नाही याची नोंद घ्यावी. जे प्रशिक्षणार्थी मागे उभे आहेत कृपया, आणि जे महिला वर्ग आहे कृपया जागेवर बसून राहा. जितेंद्र भावे निर्भय पार्टी नाशिकचे अध्यक्ष आपल्याला दुपारी जे आले होते त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला मार्गदर्शन केलं, ते आता सुद्धा येणार आहेत.
जे दुपारी लाईव्ह नव्हते त्या सर्वांना विनंती करतो की निर्भय पार्टीचे जितेंद्र भावे सर, जे सोशल मीडियावरती संपूर्ण महाराष्ट्र ज्यांना बघतो, त्यांच्या परखड मतासाठी ज्यांना ओळखतो, त्यांनी दुपारी या आंदोलनात येऊन आंदोलनामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी त्यांनी भरलेली होती आणि पुन्हा एकदा सर्वांना एक पॉझिटिव्ह बनवण्यासाठी ते काही क्षणात या आंदोलनाच्या ठिकाणी येणार आहेत. आता आपल्यासोबत जे संवाद साधत होते ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेशाचे उपाध्यक्ष दिनकर अण्णा पाटील होते, ज्यांनी या प्रशिक्षणार्थ्यांना राहण्यासाठी त्यांचं स्वतःचं कार्यालय असलेलं मंगल कार्यालय हे या ठिकाणी खुलं करून दिलेलं आहे. सर्व प्रशिक्षणार्थींची आज राहण्याची परिस्थिती एकदम बिकट झालेली होती, कारण या उघड्यावरती या ठिकाणी प्रशिक्षणार्थी राहत होते. या ठिकाणी सकाळी जे धुकं पडतं त्यामुळे सर्व प्रशिक्षणार्थ्यांचे पहाटे 3 वाजेपासून ओले झाल्यामुळे या थंडीमध्ये उघड्यामध्ये प्रचंड हाल होत होते. परंतु आता दिनकर अण्णा पाटील साहेब यांनी त्यांचं मंगल कार्यालय खुलं करून दिलं आहे. त्याचसोबत त्यांनी या प्रशिक्षणार्थ्यांच्या जेवणासाठी 1 क्विंटल डाळ आणि तांदूळ अशा पद्धतीचं अन्न शिधा देण्याचा या ठिकाणी शब्द दिलेला आहे. त्याचसोबत प्रशिक्षणार्थ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या घेऊन जाण्यासाठी येथील शिवसेनेचे वरिष्ठ नेते या ठिकाणी उद्या येणार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून सर्व प्रशिक्षणार्थ्यांच्या तर्फे 5 प्रशिक्षणार्थ्यांचं शिष्टमंडळ आणि काही नेतृत्व हे मुंबईमध्ये जाणार आहेत. मुंबईत त्या ठिकाणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, या आपल्या विभागाचे मंत्री व वरिष्ठ अधिकारी, सचिव दर्जाचे जे सर्व वरिष्ठ अधिकारी आहेत या सर्वांसोबत आपली भेट या ठिकाणी घालून देणार आहेत. आणि त्या ठिकाणी जी काही मीटिंग होईल त्या मीटिंगमध्ये कदाचित ही मीटिंग सोमवारी होण्याची शक्यता आहे आणि सोमवारी ही मीटिंग झाल्याच्यानंतर आपल्यासाठी मंगळवारी जर कॅबिनेटमध्ये सरकारने पॉझिटिव्ह निर्णय घेतला तरच एकच मिनिट बा, ते लाईट बंद झाली, ती वायर हे करा बरं. मग अशी लाईव्ह सुरू असताना चार्जिंगचा प्रॉब्लेम आल्यामुळे बॅटरी डेड झाल्यामुळे आपलं लाईव्ह थांबलेलं होतं, परंतु नंतर पुन्हा या ठिकाणी बॅटरी मोबाईल चार्जला लावला आणि इथूनच हे आपलं लाईव्ह घेणं सुरू आहे. तर मी तुम्हाला सांगत होतो की सोमवारी आपलं शिष्टमंडळ मुंबईमध्ये जाईल आणि ऑफिशियल मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्री महोदय यांची भेट घालून देण्याचा शब्द काल या ठिकाणी आलेले इगतपुरीचे आमदार खोसकर, हिरामन खोसकर, तसेच आता मनसेचे उपाध्यक्ष दिनकर अण्णा पाटील, या ठिकाणी शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे नेते दीपक बारस्ते साहेब हे येणार आहेत आणि ही सर्व मंडळी आपली भेट मुख्यमंत्र्यासोबत घालून देणार. आता हे जे दिनकर अण्णा पाटील साहेब आलेले आहेत हे उद्याच मुंबईमध्ये जाऊन मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांना आपला विषय त्यांच्या कानी घालणार आहेत आणि मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे साहेब हे स्वतः त्यांचं लेटर पॅडवरती मुख्यमंत्र्यांसोबत उद्याच संवाद साधतील. म्हणजे आपल्या या आंदोलनाला सोमवारीपर्यंत एक पॉझिटिव्ह मेसेज येऊ शकतो. उद्याचा दिवस आपल्यासाठी एक महत्त्वाचा आहे आणि जेही प्रशिक्षणार्थी घरी आहेत त्या सर्वांना विनंती आहे की जर तुम्हाला वाटत असेल की आपल्यासाठी न्याय मिळावा, खूप प्रशिक्षणार्थ्यांच्या मनामध्ये एक शंका आलेली आहे की आता आचारसंहिता सुरू आहे आणि आचारसंहितेमध्ये सरकार निर्णय घेऊ शकेल की नाही. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या ज्या व्हॉट्सअप आहेत प्रशिक्षणार्थ्यांच्या, त्या व्हॉट्सअपवरती आज लोकमतचं एक कात्रण आलेलं आहे आणि लोकमत पेपरने सांगितलेलं आहे की आचारसंहिता जी निवडणूक आयोगाने लावलेली आहे, तर निवडणूक आयोगाने जवळपास 8 दिवसाचं आठवड्याचं या सर्व प्रशिक्षणार्थ्यांच्या किंवा महाराष्ट्रातले जे काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे बाकी होते तर ते घेण्यासाठी ही आचारसंहिता शिथिल केलेली आहे. 8 दिवसात सरकार कोणताही निर्णय घेऊ शकतो अशा पद्धतीचा आज लोकमतमध्ये आलेला आहे. त्यामुळे आपली जी मागणी आहे तर ती आचारसंहितेमध्ये मान्य होणार नाही असं जर कोणाला वाटत असेल तर 100% तसं होणार नाही आहे. आचारसंहितेचा आणि आपल्या या निर्णय आपल्या या प्रशिक्षणार्थ्यांसाठी निर्णय जो घ्यायचा आहे तर त्यासाठी सरकारला कोणताही त्रास होणार नाही. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की जर तुम्ही प्रशिक्षणार्थी असाल तर आणि तुम्हाला रोजगार हवा असेल तर या ठिकाणी यावं अशा पद्धतीची कळकळीची विनंती करतो. त्यासोबत जे दुपारी लाईव्हला जोडले गेलेले होते त्यांनी निर्भय भारत पार्टीचे भावे सर यांच्या पॉझिटिव्ह एनर्जीचा परिचिती अनुभव घेतलेलाच होता, तर तेच काही क्षणामध्ये पुन्हा या ठिकाणी येत आहे. भावे सरांना संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या सोशल मीडियातील परखडपणासाठी ओळखतो आणि तेच या ठिकाणी येणार आहेत. आताच या ठिकाणी मनसेचे उपाध्यक्ष दिनकर अण्णा पाटील यांचा या ठिकाणी ताफा आपण या ठिकाणी बघतोय. मोबाईलच्या बॅटरीच्या प्रॉब्लेममुळे किंवा मोबाईल चार्ज नसल्यामुळे मी स्वतः प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला दाखवू शकत नाही, परंतु ते या ठिकाणी आपल्याला खूप सारी मदत करून या ठिकाणून जात आहेत आणि उद्या ते मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनाही भेटणार आहेत. त्यासोबत शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांसोबत त्यांचा चांगला संबंध आहे. जवळपास 66 वय वर्ष असलेले दिनकर अण्णा पाटील यांचे सर्व पक्षीय नेत्यांसोबत चांगले संबंध असल्यामुळे त्यांनी याच ठिकाणावरून विविध पक्षातील नेत्यांसोबत संपर्क साधून आपल्या या आंदोलनाकडे पॉझिटिव्ह बघण्यासाठी, आपल्या या आंदोलनाला मदत करण्यासाठी सर्व नेत्यांसोबत संपर्क साधलेला आहे. मला या ठिकाणी हो, या ठिकाणी सुशांत सर सांगताय की दीपक भाऊ केदार येणार आहेत. तर पॅन्थर रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि एक पॅन्थर म्हणून ज्यांना ओळखले जातं <coughs> असे एक खंबीर असे नेतृत्व असलेले दीपक भाऊ केदार हे देखील या ठिकाणी येणार आहेत. त्याबाबतचे तुम्ही आपापल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती त्या पद्धतीचे पोस्टर बघितलेले असाल. तर उद्याचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, कारण उद्याच्या दिवसात खूप साऱ्या घडामोडी आपल्या या आंदोलनाच्या ठिकाणी घडणार आहेत आणि त्याचाच एक प्रभाव म्हणून सोमवारी आपली मंत्रालयामध्ये मीटिंग लावू शकते आणि सोमवारची जर मीटिंग झाली तर 100% मंगळवारी जी काही आचारसंहिता लागलेली आहे त्यात जे काही निवडणूक आयोगाने शिथिलता दिलेली आहे तर त्या शिथिलतेचा फायदा आपल्या प्रशिक्षणार्थ्यांना मंगळवारच्या कॅबिनेटमध्ये मिळू शकतो. आज या ठिकाणी खूप साऱ्या मंडळींनी भेटी दिल्या. प्रशिक्षणार्थ्यांमध्ये जी निराशा निर्माण झालेली होती तर त्यात सकारात्मकता आणण्यासाठी, त्यांच्यात पॉझिटिव्हिटी आणण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. त्यासोबत आता भावे सर येणार आहेत आणि जे कोणी दुपारी लाईव्हला नव्हते, ज्यांनी बघितलेलं नाही आहे, तर त्या सर्वांना सांगतोय की भावे सरांची जी पॉझिटिव्हिटी आहे आणि त्यांचा जो परखडपणा आहे त्याचा अनुभव घेण्यासाठी, त्याची परिचिती घेण्यासाठी आपणही या ठिकाणी येऊ शकतात. या ठिकाणी आपण बघू शकतात की जे आपले 8 प्रशिक्षणार्थी <coughs> बांधव आहेत त्यामध्ये साबेरा गफूर तडवी मॅडम या जळगाव जिल्ह्यातील आहेत. त्यासोबत रीना देवीदास पहुरकर मॅडम ज्या अकोला जिल्ह्यातील, इथे जळगाव प्रिंट मिस्टेक झालेली. त्यासोबत दीपक यादवराव येळे सर जे अहिल्यानगरमधील आहेत. त्यासोबत नारायण पोपट कापडी सर हे जे अहिल्यानगर, त्यासोबत विशाल अमरसिंग जाधव सर हे देखील अकोला जिल्ह्यातील आहेत. त्यासोबत अविनाश कुंदिक नांगरे सर जे बीड जिल्ह्यातील आहेत. त्यासोबत जाईल सिंग बावाजाय वळवी सर जे नंदुरबार जिल्ह्यातील आहेत आणि विक्रम सीताराम पावरा सर जे धुळे जिल्ह्यातील आहेत. ही सर्व मंडळी 3 दिवसापासून अन्नत्याग करून आत्मक्लेश करत या ठिकाणी स्वतःच्या रोजगारासहित आपल्या 1,34,000 लोकांना रोजगार मिळावा यासाठी अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये या ठिकाणी आहेत. कारण मित्रांनो, ही चळवळीतील आंदोलक मंडळी नाही आहेत, कारण ह्या ज्या मंडळी आहेत हे एक आपल्यासारखीच सामान्य प्रशिक्षणार्थी आणि या सर्वांनी
दिनकर अण्णाचा नंबर आहे.
तर ही सर्व मंडळी सामान्य आहेत. कारण आपण बघू शकतो मित्रांनो, आपल्याला नाश्ता करण्यासाठी किंवा सकाळचं जेवण करण्यासाठी थोडा उशीर झाला तर आपली काय परिस्थिती होते, तर आपण विचार करू शकता की यांची काय परिस्थिती झालेली असेल. या ज्या साबेरा मॅडम आहेत जळगाव जिल्ह्याच्या, तर यांना थोडा शुगरची हिस्ट्री असल्यामुळे त्यांना अधिक त्रास, त्यासोबत रीना मॅडम यांना देखील आज खूप त्रास या ठिकाणी झालेला आहे. परंतु तरी देखील ही सर्व मंडळी आपल्या उपोषणावरती ठाम आहेत. यात ही मंडळी मंगळवारपर्यंत, सोमवारपर्यंत उपोषणासाठी बसावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमची संख्या या ठिकाणी असणं गरजेचं आहे. जर तुम्ही या ठिकाणी नसाल तर यांच्याही मनामध्ये शंका निर्माण होईल, द्विधा मनस्थितीत हे असतील आणि कदाचित हे जर उपोषण यांनी जर स्वतःहून मागे घेण्याचा निर्णय जर घेतला तर सोमवारी आपली बैठकही होऊ शकत नाही आणि मंगळवारी आपल्यासाठी काही निर्णयही येऊ शकत नाही. ज्यांना ज्यांना वाटतंय की हे जे येथील <clears throat> राजकीय मंडळींनी पॉझिटिव्हिटी दाखवलेली आहे, आपल्यासाठी जे प्रयत्न करतायत, तर ते प्रयत्न हे तोपर्यंतच करतील जोपर्यंत येथे हे प्रशिक्षणार्थी उपोषण करतायत. जर यांनी माघार घेतली तर आपल्यासाठी सोमवार आणि मंगळवारचा जो दिवस आहे तर हा पॉझिटिव्ह येऊ शकत नाही.
आणि त्यामुळे आता या ठिकाणी सुशांत सर म्हणताय की जेवण केलं का भाऊ तुम्ही? सर <clears throat> आत्ताच आम्ही या ठिकाणी जेवण करून आलेलो आहेत आणि उद्याची व्यवस्था मनसेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष सॉरी, मनसेचे राज्याचे उपाध्यक्ष असलेले आणि नाशिकमधील एक मोठं नेतृत्व म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते दिनकर अण्णा पाटील साहेब हे उद्याची व्यवस्था करणार आहेत. आणि आज ज्या प्रशिक्षणार्थ्यांची राहण्याची व्यवस्था आपल्या सर्किट हाऊस जे येथील शासकीय विश्रामगृह आहे तिथे होती, परंतु आचारसंहितेचे जे नियम आहेत त्यानुसार कोणत्याही राजकीय नेत्यांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना या शासकीय विश्रामगृहामध्ये एंट्री नाही आहे. त्यामुळे त्या ठिकाणची जी व्यवस्था होती तर ती खूप प्रयत्न करून आज सकाळच्या 8 वाजेपर्यंत झालेली होती. परंतु आज त्यांनी सक्त अशी वॉर्निंग दिलेली होती की कोणालाही एंट्री मिळणार नाही. त्यामुळे आज राहण्याची अत्यंत बिकट परिस्थिती झालेली होती. परंतु या ठिकाणी दिनकरांना पाटील साहेब आले आणि त्यांनी त्यांचं मंगल कार्यालय आपल्यासाठी खुलं करून दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जे येणार आहात तर तुमच्यासाठी इथे अत्यंत चांगली व्यवस्था होत आहे. जे प्रशिक्षणार्थी उद्या येणार आहेत तर मित्रांनो <coughs> या ठिकाणी खूप चांगलं असं डाळ आणि वरण आणि भाताची व्यवस्था झाली. जर तुम्हाला येताना एक एक दोन दोन पोळ्या किंवा भाकरी तुम्ही जर स्वतः सोबत घेऊन आलात तर येथील प्रशिक्षणार्थ्यांना देखील त्यातलं तुम्ही काही देऊ शकता आणि तुमचंही होऊ शकतं. म्हणजे एका वेळेचं जेवणाचा जो प्रश्न आहे तर तो स्वतः आपण आपल्यासाठी केला पाहिजे. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत बघत असाल तर कोणत्याही आंदोलकांना राहण्यासाठी एवढी चांगली व्यवस्था किंवा जेवणाची इतकी मोठी व्यवस्था नेतृत्वाकडनं केली जात नाही. ही आपली आपल्याला करावं लागतं. परंतु येथे आपल्यासाठी आपल्याला रोजगार मिळावा यासाठीच <coughs> हे नेतृत्व प्रयत्न करतायत आणि आपली ही संपूर्ण व्यवस्था करून हे प्रयत्न करतायत. तर हे आपली जबाबदारी आहे. आपण आपल्यासाठी उपाशी असलेल्या ह्या प्रशिक्षणार्थ्यांचं मनोबल, मनोधैर्य वाढवण्यासाठी, कारण आज बघायला गेलं तर येथे प्रशिक्षणार्थ्यांची कमी झालेली संख्या बघता हे सर्व प्रशिक्षणार्थी कुठे नाराज झालेले दिसले आपल्याला आणि त्यात त्यांच्याही मनामध्ये शंका निर्माण झाली की जर हे इथे कोणी जर आपल्या पाठिंबा देण्यासाठी नसेल तर आपली दखल कोणीही घेणार नाही आणि आपण जे जीवाला जाळतोय तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. त्यामुळे या सर्वांना असं वाटत होतं की आपण माघार घ्यावी आणि हे उपोषण थांबवावं. तर मित्रांनो, यांच्या मनात आलेली ही शंका किंवा यांची जी ही मनस्थिती झालेली ही जर होऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हा सर्वांना मी कळकळीची विनंती करतो की तुम्ही उद्या या आंदोलनात या ठिकाणी सहभागी व्हावं. तुमचा एक प्रशिक्षणार्थी भाऊ म्हणून ही मी एक विनंती करतो. या ठिकाणी सुशांत सर यांनी सांगितलं आहे की हरीश शेंडे सर म्हणताय की आश्वासन यावर उपोषण थांबवू नका सर. नक्कीच आश्वासनावरती उपोषण थांबणार नाही आहेत, याबाबतचं सर्वांचा निर्णय झालेला आहे. जे आश्वासन द्याल त्यात जी मीटिंग लावण्यासाठी सांगण्यात येईल. ज्यावेळेस सोमवारी किंवा मंगळवारी ज्याही दिवशी ते मीटिंग लावतील त्या दिवशी मीटिंग झाल्याच्यानंतर पुन्हा त्याच कॅबिनेटमध्ये किंवा स्पेशल कॅबिनेट बैठक घेऊन आपला निर्णय घेण्यासाठी त्यांना भाग पाडू. जर त्यांनी घेतला नाही तर उपोषण तोपर्यंत थांबणार नाही आहेत. त्याचसोबत सुशांत सर म्हणताय की आपलं का नक्की होईल.